रील स्टार कोमल काळे हिला न्यायालयाचा दिलासा, शेवगाव कोर्टाचा मोठा निर्णय. बंटी बबली जोडीतील बबलीला जामीन, शेवगावमध्ये चर्चांना ऊत. सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेल्या रील स्टार कोमल काळे आज शेवगाव न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. काही दिवसांपूर्वी नोंदवलेल्या प्रकरणानंतर तिला न्यायालयीन ताब्यात ठेवण्यात आले होते. आज झालेल्या सुनावणीत तिच्या बाजूने मांडलेल्या मुद्द्यांचा विचार करून न्यायालयाने तिला जामीन मंजूर केला. या निर्णयानंतर परिसरात आणि सोशल मीडियावर पुन्हा चर्चांना उधाण आले आहे. वकील प्रसाद सुपेकर व वकील शाहरुख शेख यांनी वकील राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार युक्तिवाद केला. या युक्तिवादानंतर न्यायालयाने कोमल काळे उर्फ बबली हिला जामीन मंजूर केला. या निर्णयानंतर शेवगावमध्ये आणि सोशल मीडियावर या प्रकरणाची जोरदार चर्चा रंगली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि माझे सहकारी ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी आज ॲडव्होकेट राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या आशिलाचा आज रोजी मेहरबान न्यायालयासमोर आम्ही या प्रकरणामध्ये युक्तिवाद केला आणि मेहरबान न्यायालयाने आज रोजी आमच्या आशिलास जामीन मंजूर केलेला आहे. तरी मी आपणा सर्वांस एक गोष्ट सांगू इच्छितो. मेहरबान न्यायालय हे ठरवतं आरोपी गुन्हेगार आहे की नाही आणि जेव्हा आम्ही किंवा मेहरबान न्यायालयामधला कुठलाही कर्मचारी एखाद्या व्यक्तीस आरोपी म्हणून संबोधतो, त्याचा अर्थ असा होतो की एखाद्या व्यक्तीवर पोलीस प्रशासनाने आरोप केलेले आहेत. ते आरोप सिद्ध झाल्यानंतर मेहरबान न्यायालय ठरवतं की ते गुन्हेगार आहेत की नाहीत. त्यामुळे आरोपी जर एखाद्याने संबोधलं तर त्याचा अर्थ असा होत नाही की ती व्यक्ती गुन्हेगार आहे. तरी to close this statement, I would say that की आम्ही युक्तिवाद मांडला आहे. आमची बाजू भक्कमपणे मांडल्यामुळे मेहरबान न्यायालयाने सदर आशिलास आमच्या जामीन मंजूर केलेला आहे.
आज रोजी मेहरबान कोर्टात आमच्या आशिलास आजपर्यंत PCR सुनावला होता. सदर पोलिसांनी आमच्या आशिलास मेहरबान न्यायालयात आज रोजी हजर केले असून तिच्या वतीने परत तिला PCR मागितला होता, परंतु आम्ही युक्तिवाद करून त्याचा MCR करून आज रोजी तिचा जामीन अर्ज मंजूर करून तिचा जामीन दिलेला आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.